Bhoomiputra News, वास्तव बातमी.
सोलापूर जिल्ह्यात ज्या पद्धतीनं फटाक्यांची आतषबाजी चालू आहे त्यामध्ये आणखीनही काही राजकीय फटाके लवकरच फुटतील असा दावा दीपक साळुंखे यांच्या साक्षीनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केलाय. त्यामुळे सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाचा स्पष्ट शब्दात जयकुमार गोरे यांच्याकडून संकेत मिळत आहेत. माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या कार्यालयास जयकुमार गोरे यांनी आज भेट दिली. सोलापूर जिल्ह्यातील बबन शिंदे, राजन पाटील, यशवंत माने, दिलीप माने यांच्यानंतर जयकुमार गोरे यांनी दीपक साळुंखे पाटील यांच्या भाजप पक्ष प्रवेशाचे संकेत दिले. तसेच दीपक साळुंखे यांच्या कार्यालयात बंद खोलीत काही काळ जयकुमार गोरे यांनी चर्चाही केली. त्यामुळे सांगोल्यातून भाजपला आता मातब्बर असणारे दीपक साळुंखे पाटील यांचा चेहरा मिळतोय. नामदार गोरे काय म्हणाले ते पाहूयात.
राहिलेले आहेत, किती उडणार आहेत?
दिवाळी अजून चालूच झाली नाही.
पण फटाके तुम्ही लावलेत.
फटाके तर दिवाळीचे फटाके वाजवायची वेळ अजून आली नाही. आस्ते आस्ते फटाके वाजतील, आस्ते आस्ते धमाका पण होईल.
भाऊ, शिवाजी सावंतांनी आज माढ्यात प्रेस घेतली की मी अनेक दिवसांपासून तुमच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहे भावी भाजप प्रवेशासाठी, मात्र आणखी माझा विचार केला जात नाही, माझ्यासाठी पर्याय अन्य कोणी आहेत, असं त्यांनी आता विधान केलंय.
आदरणीय शिवाजीराव सावंत साहेबांचा सातत्याने माझ्या संपर्कात आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत पण त्यांची खूप चर्चा झालेली आहे. आता त्यांची भूमिका काय आहे हे मी आत्ता तुमच्याकडून मला समजलं, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी चर्चा करेन आणि त्याच्यावर योग्य निर्णय होईल.
अ, भाऊ, तुम्ही भाषणामध्ये म्हणला की दोन हजार एकोणतीसचा आमदार भाजपचा होईल आणि दीपक आबांच्या संपर्क सुरू झाला, म्हणजे काय असं ठरणार आहे का काय?
नाही, मला एक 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 तुम्हाला सांगेन की विधानसभेच्या निवडणुकीला अजून खूप वेळ आहे. एकोणतीस अजून चार वर्ष पुढं आहे, तर त्या बाबतीत आज विचार करणं योग्य नाही. आज या ठिकाणी सांगोल्यात एका शाळेच्या कार्यक्रमानिमित्त मी आलो होतो आणि आबांनी मला चहाला निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण मी स्वीकारलं आणि या ठिकाणी आले. आबाचे माझे अनेक दिवसापासून मैत्रीचे संबंध आहेत आणि त्या संबंधातून आज इथे येणं झालेलं आहे. त्याचे राजकीय अर्थ अर्थ वेगळा काढण्यामध्ये काही पॉईंट मला वाटत नाही.
काल बीडमध्ये ओबीसी मेळावा झाला आणि त्यामध्ये छगन भुजबळ साहेब म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांनी जो जी आर काढला त्यामुळं एक विखार महाराष्ट्रामध्ये पसरलेली, तुम्ही सुद्धा त्या ओबीसी शिष्टमंडळामध्ये होता.
त्याच दिवशी
प्रत्येकाला व्यक्तिगत मांड मत मांडण्याचा अधिकार आहे. मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी सक्षम आहेत. सातत्याने त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे. आज मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजाच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. आणि ही भूमिका आपण मांडत असताना वेगवेगळे नेते स्वतःची मतं मांडत राहतात आणि त्या मताबद्दल प्रत्येक वेळा आपण बोललं पाहिजे असं नाही. पण मी ठामपणे सांगेन की भारतीय जनता पक्ष ओबीसींच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे.
पण ज्या पद्धतीने दोन्ही एकाच म्हणजे दोन्ही मंत्री तुम्ही एकाच ह्याच्यातले आहात, ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत ह्याच्यामुळे मेसेज चुकीचा जात नाही का?
नाही, त्यांचा काय मेसेज त्यांना घालवायचा तो त्यांचा विषय आहे. मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्ष मराठा समाजाचा ला न्याय देत असताना ओबीसींच्या हक्कावर कुठलीही गदा येणार नाही, ओबीसीच्या हक्काचं हरण कुठं होणार नाही, या पद्धतीची भूमिका सातत्याने घेतलेली आहे आणि तीच भूमिका घेऊन पक्ष पुढे जाईल. त्यामुळे कोण काय म्हणतं याला काय विषय नाही. ओबीसींचा आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवाचा विश्वास माननीय मुख्यमंत्री मोदींच्यावर आहे.
भुजबळ काल असं पण म्हणाले की काही मराठा नेते सत्तेतले भाजपमधले मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचतायत, काम करतायत, त्याचा फटका बसण्याची शक्यता असं त्यांनी टार्गेट देवेंद्र फडणवीस केलं आहे असं.
टार्गेटच देवेंद्र फडणवीस आहेत
ते त्यांचं व्यक्तिगत मस मत असू शकतं, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्या संकटांना फेस करण्याची क्षमता आहे, सगळ्या डावाला प्रतिडाव करण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे. त्यामुळं त्याची फार चिंता करणं मला वाटत नाही आवश्यक आहे.
तुम्ही
शेकापच्या शेकापच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला होता, त्यावेळेस तुमचं एक भाषण व्हायरल झालं होतं, त्यामध्ये तुम्ही म्हटलं होतं की मी पालकमंत्री नव्हतो की त्यावेळेस तुम्हाला आमदार केलं, त्याचं नक्की काय होतं त्या भाषणाचं?
नाही, तुम्ही भाषण माझं नीट पुन्हा एकदा ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की मी पालकमंत्री नसताना या लोकांनी तुम्हाला आमदार केलं, ते कसं चाललं? जर मी या लोकांना सांगितलं असतं की तुम्ही काम करू नका तर केलं नसतं. पालकमंत्री नसताना मी केलेली मदत कशी चालली, हा सिंपल विषय होता. त्याच्यामध्ये वेगळे अर्थ काढण्यासारखं काहीच नव्हतं. आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल, माझं नीट भाषण आहे का आपल्या लक्षात येईल.
तुम्ही स्वतः हेल्थ हेल्थ कॉन्शियस आहात.
पण त्याच्यातून असं
माग माग माग
आपले सहकारी पडळकर साहेब म्हणतात की जिम मुलींनी जिममध्ये जाताना विचार करावा.
जिम जिहाद
लव जिहादचा विषय तिथं होतोय आणि ट्रेनर कोण आहे तो बघावा.
ट्रेनर बघावा कोण आहे. जिम जिहाद होतोय.
तुम्ही रोज जाता जिममध्ये तुम्ही पण.
मी आपल्याला एकच सांगितलं की प्रत्येकाच्या व्यक्तिगत मताबद्दल कोणी मी व्यक्त व्हावं असं मला वाटत नाही. तो त्यांचं मत आहे आणि ते त्यांनी मांडलेलं आहे.
बरं आहे का? काल हे जे आता तुम्ही माता बालक प्रतिष्ठानचा कार्यक्रम गे- जे गेला त्या कार्यक्रमाबद्दल सांगोल्यात काय फारशी माहिती नव्हती, पत्रकार असो सर्व, की खास कारण तुम्ही आज इथं आलेला आहात आणि बंद दाराआड चर्चा सुद्धा झाली. आता काय झाली तुमच्या दोघांची आम्हाला माहीत नाही, पण आबांच्या पक्षप्रवेशाबद्दल थोडंसं बोला.
मी आपल्याला क्लिअर सांगितलं की उत्कर्ष म्हणून एक आपल्या इथलं एक विद्यालय आहे, त्या विद्यालयाच्या कार्यक्रमासाठी गेल्या अनेक दिवसापासून मला बोलवलं होतं, निमंत्रण होतं आणि ते निमंत्रण मी स्वीकारलं आणि मी या कार्यक्रमाला येत असताना आदरणीय दीपक आबांचा मला फोन आला आणि भाऊ माझ्याकडे तुम्ही चहाला यावं अशा पद्धतीची विनंती त्यांनी केली आणि मी आलेलो आहे. मी एवढं सांगतो की योग्य वेळी योग्य निर्णय होतील. माननीय मुख्यमंत्री महोदय ते निर्णय करतील. मी माझ्या पातळीचे काही निर्णय नसतात. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय प्रदेशाध्यक्ष महोदय काही निर्णय घेत असतात आणि त्या अनुषंगानं ते निर्णय होत असतात. इथल्या पातळीवर हे निर्णय होत नसतात.
तर सोलापूर जिल्ह्यात सगळे तुमच्याच नेतृत्वाखाली चालू चालू आहे आता ना.
कारण म- दोन तीन नेत्यांना आपल्यासोबत.
सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्र माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतो. भारतीय जनता पक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही मंत्रिमंडळातले देवेंद्रजींचे सहकारी आहोत. जी जबाबदारी आमच्यावर आहे ते काम आम्ही करत राहतो आणि ती जबाबदारी पूर्णत्वाला न्यायचा प्रयत्न करतो.
Thank you.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.